ते डॉक्टर म्हणला तो मध्ये जो गॅप राहिला का तुमचा खाताने तो भरून काढा.
हा.
तो गॅप दुखायला लागलाय म्हणला मोकळा.
कोणता डॉक्टर आहे? डॉक्टर कोणता आहे मला सांग त्याचं नाव घ्या जरा
पातळ हाग्या यांचा मित्र. खराब झाले वय सत्तर ते एकाहत्तर किलो वजन कमी झाले.
अगं तुला काय डोक्याचा भाग कमी आहे का काय ग
खायला कशा डोक्याचा भाग लागतोय?
अगं ते वाढायचं ते अं, वहिनीने स्वयंपाक बी केलाय सगळं सगळंच केलंय
काय?
आणि तुझं काय आहे ग मधीच
मी मध्ये खाते.
आ, तुला काय अक्कल बिक्कल बोलू का मम्मीला
मग काय?
हम्म?
मग माझं मांजरीला खाऊ घातलंय आणि तोंडात घास फिरविलाय. त्या भांडातच खाय गप्पा नका ना बोलू.
मम्मी हे कवा निघाली ग हे बघ ना कवा निघाली
अरे तू गप्प नाही बाबा. तुम्हाला बेंड बाजा लावल्याशिवाय जमत नाही का हो?
काय
हे आली म्हणा
अयो ह्यो अजून आली का रे?
जवाब
आता बाया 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 काय हे? काय हे?
पोटात दुखत होतं मी डॉक्टरकडे गेलते. डॉक्टर म्हणला तुम्ही काय?
नुसतं मटण खा म्हणलाय तुला हा नुसतं उकड खा हा हा
ऐका ना माझं. डॉक्टर म्हणला तुम्ही अहा ऐका. डॉक्टरकडे डॉक्टर म्हणला कसं काय पोटात दुखायला? काय खाल्लं होतं तुम्ही?
हा हा
म्हणलं मटण खाल्लं होतं. म्हणलं तुम्ही मटण खाता डिस्टर्ब झालं तर तुम्हाला मध्ये खाता खाता बंद केलं होतं का?
हा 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 हा
मी म्हणलं हो केलं होतं म्हणलं. माझ्या सासूबाई आल्या होत्या आणि त्या मला बोलल्या ते मध्ये राहिलं.
हा हा कोणता डॉक्टर आहे ग त्यो
ते ते डॉक्टर म्हणलं तो मध्ये जो गॅप राहिला का तुमचा खाताने तो भरून काढा.
हा कोणता डॉक्टर आहे?
तो गॅप दुखायला लागलाय म्हणला मोकळा.
डॉक्टर कोणता आहे मला सांग त्याचं नाव
पातळ हाग्या यांचा मित्र.
काय ते पातळ हाग्याचं काय नाव काढतात ग तुम्ही अगं एवढं मोठं दडचीत असते तू बयो
मग गॅप राहिलाय हो तो भरून काढायलाय.
काय तो गॅप राहिलाय बाय तुझा कोण घेऊन खायचंय मा हे बेकार आहे बाबा हे अवघड आहे बा प्रश्न हे खरंच अवघड आहे हे. काय हे?
खाऊन दे की ग
जनावराचं काय तुम्ही लय आहेस रे कुठना लगेच सपाटण्या रासण्या करीतो महाग बायकोच्या
हो जवळ जीवाला मी खराब झाले.
आ-
अगं कसले तरी जीवन असला कसला जीव आहे बाय तुझा दुनियाची राई काय?
आहे काय लेकरू लेकरू आनोळी पितर आहे काय खातोय खाऊन दे
अरे कोण घेऊन फुगलात की
आनोळी पितर आहे लेकरू
तुम्हाला जरा खाण्याची जरा लिमिट राहू द्या जरा
खराब झाले वय सत्तर ते एकाहत्तर किलो वजन कमी झालंय माझं.
आता कशी करू मग रोज आणायचं की हाडकं रोज आणायची हे नाश्त्याला बी हेच खायचं दुपारा हेच खायचं तिसरा बरा हेच खायचं दुसरी भाजीच बनवायची नाही
हम्म खराब व्हायला लागले मग. हम्म हम्म. हे बाबा हे कुणाचं आणलं हे?
बघ बघ खा तुलाच खायचंय खा बरं खा पी ती एक कोण आणि हे खाई की कोण बघ आण खाती खाती
कुणाचं आणलं? हम्म? सगळे कान खरकट. मी पिऊन घेते आण आणखीन ताट.
आण बघ बघ तिला खायचं कमी पडलंय अरे सांगत जा की ही चव जाती नाही माणसात बी असलंच वाचा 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 काय रे नवा जुनं माणूस आलं की असलं की आणि वाच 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 खायचं त्याला हाय कर काय झाड बोल कवर कसं तोडीत आहे ती जनावर तोड्यावणी काय तुम्ही तसलाच आहेस बाबा
खाऊन दे की ग खाऊन दे की ग अगं लेकरू लेकरू आहे काय खाऊन खाऊन दे काय लेकरू
कशाला बोलले होतो तुम्ही
कशाला बोलले बघ तिचा डिस्टर्ब झालं बघ तिला
स्वतः बी खात नाही तर दुसऱ्याला बी खाऊन देत नाही तर
मला नको का बाई मला नको मला चटणी भाकर बी टायमाला असली ना तरी मला बाद झाली मला नको हे असलं हो.
दे तिला एक पीस
दहा टाइम तू मटण खा आणि एक टाइम चटणी भाकर खाते माझं सगळं खुरपाय चालू उद्या बघा रे तुझी कशी काय ती मजा
सुखाने खाऊन तरी देत नाही तू खायच्या टायमाला येत भांडत त्याचं एक होईन एक
काय सुखाने खायचंय का एक होतंय तुला तू एक होईल होणार देणार आहे
अगं तू एक बी खाल्लं ते ते इकाला काय व्हायचं तू असली आहेस
पचन होणार आहे तुला सगळं
अडकलं माझ्या नरड्यात.
अडकलं बघ घातली ही.
अर बघ त्या वाढायला लागले तर तुझं हेच चालू खा.